नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर मित्रांनो, असे म्हटले जाते की मुलं ही देवाघरची फुलं आहे. तर त्यामुळे लहान मुलांना जेवढ्या प्रेमाने आणि मायेने सांभाळता येईल तेवढे कमीच असते. पण आजकालची मुलं असे झालेत की मोबाईल आणि टीव्हीच्या वापरामुळं ना घरातल्यांचं ऐकत नाही, चिडचिड करतात, हट्टीपणा करतात आणि त्याच मुलांचं मग अभ्यासात लक्ष जात नाही. ज्या मुलांना गेम वगैरे खेळण्याची सवय असती, मुलं रडायला लागल्यावर आईवडिलांचं पण असं झालं की मुलं रडायला लागल्यावर जेवण करत नसल्यावर मोबाईल द्यायचा आणि शांत करायचं. ही जी मुलांना सवय लागली आहे ना, तर ते ह्या सवयी किंवा मुलांचा चिडचिडेपणा कसा दूर करायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मग आत्ता 10 एप्रिलला स्वामींचा प्रकट दिवस येत आहे. तर तुमची मुलं जर 6 वर्षाच्या वरची असतील, 6 वर्षापेक्षा मोठी, तर त्या मुलांना मग वाचन वगैरे करता येतच. तर मग काय करायचे अशा वेळेस की तारक मंत्र सगळ्यांना माहितीच आहे. तर मग जी 6 वर्षापेक्षा मोठी मुलं असतील त्या मुलांसाठी मग काय करायचे की तारक मंत्राचा एखादा प्रिंट काढायचे तुम्ही, कारण मुलांना वगैरे किंवा काही पालकांना पण तारक मंत्र अजून पाठ नसेल तर त्या प्रिंटची झेरॉक्स काढून मग तुमचं देवघर जिथं असेल ना तर त्या देवघराच्या वरती चिटकवायचे पूर्ण तारक मंत्र. आणि मग 7 दिवस स्वामींचा प्रकट दिवस त्याच्या अगोदर 7 दिवसापासून किंवा 11 दिवस जरी केली ही सेवा तरी चालेल. तर मग दररोज सकाळचं मुलांचं आवरल्यावर आंघोळ वगैरे झाल्यानंतर, जर काही मुलांची शाळा सकाळची असते त्यामुळे सकाळी मुलांना वेळ नसतो, तर त्या मुलांनी मग संध्याकाळी जरी म्हटलं तरी चालेल. त्या मुलांसाठी मग संध्याकाळी आल्यानंतर दिवाबत्ती केल्यानंतर त्यावेळेस मग ते म्हणायला सांगायचे, पूर्ण तारक मंत्र दररोज एक वेळा म्हणायला सांगायचे. असं तुम्ही सलग 7 दिवस करा किंवा 11 दिवस करा की तारक मंत्राचा फरक आहे ना, लहान मुलांना किंवा जी मुलं चिडचिड करत असतील त्या मुलांना हा फरक खूप लवकर पडतो. कारण जी मुलं जास्त चिडचिड करत असतील ना त्या मुलांना तर तारक मंत्राचा लवकरच प्रभाव पडतो, ती मुलं शांत होतात. ज्या मुलांना मोबाईलची म्हणा किंवा मोबाईलमध्ये गेम खेळण्याची सवय असेल तर ही सवय पण बंद होती आणि अभ्यासात लक्ष लागत नसेल तर मग ते पण सवय चांगली सवय होती. हे बघा, अशा प्रकारे भिंतीवर लावायचे. माझ्याकडे मी देवघराच्या वरती लावलेले आहे आणि तुम्ही पण मग अशा प्रकारे लावू शकता भिंतीवर. आणि मग ज्यावेळेस मुलांचं आवरल त्यावेळेस मग एक वेळा दररोज म्हणून घ्यायचे मुलांकडून. आता काय होईल की बऱ्याच जणांचं असं होईल की ताई आमची मुलं ऐकत नाहीत, आमच्या मुलांना वाचन वगैरे करता येत नाही. तर मग त्यावेळेस मग तुमच्या मुलांना जर वाचन करता येत नसेल तर त्यावेळेस मग स्वतः आईने किंवा वडिलांनी मग हा तारक मंत्राचा संकल्प करायचा आहे.
आणि दररोज एक ग्लास पाणी त्या मुलासाठी म्हणून संकल्प करायचे की हे स्वामीराया, की माझा मुलगा चिडचिड वगैरे करतो, अभ्यासात लक्ष जात नाही, तर त्याच्या ह्या वाईट सवयी बंद होण्यासाठी म्हणून मी संकल्प करत आहे. म्हणून असा 7 दिवसाचा किंवा 11 दिवसाचा संकल्प करायचा आहे तुम्ही. आणि दररोज तारक मंत्राचे पाणी बनवून मग तुम्ही तुमच्या मुलाला देऊ शकता. आणि मग ज्या मुलांना वाचन वगैरे करता येतं त्या मुलांनी मग सुरुवातीला मुलं ऐकत नाहीत की दररोज दररोज मग काय वाचायचं, हे काय होतं याच्याने, मुलांवर असे प्रश्न पडतात मुलांना. आणि मग नंतर सवय झाल्यावर दररोज तारक मंत्र म्हणण्याची ती मुलं मग 7 दिवसच न म्हणता किंवा 11 दिवसच न म्हणता त्या मुलांना मग दररोज अशी सवय लागते की ज्यावेळेस त्यांचं सगळं आवरतं त्यावेळेस मग ती मुलं दररोज देवापुढे जाऊन मग एक वेळा तारक मंत्र म्हणण्याची सवय लागते. हा जो मुलगा आहे हा मुलगा 10 वर्षाचा आहे, तर ह्या मुलाला तारक मंत्र पूर्ण पाठ आहे. तर तुम्ही हा तुमच्या मुलांचा चिडचिडेपणा किंवा काही गोष्टींच्या मोबाईलच्या गेमच्या आहारी गेले असतील त्यासाठी पण, आणि अभ्यासात लक्ष लागत नसेल मुलांचं तर मग त्यासाठी पण तुम्ही हा मुलांना उपाय करू शकता, कारण मुलांचा चिडचिडेपणा दूर होऊ शकतो. तर ही सेवा तुम्ही लवकरात लवकर तुमच्या मुलांसाठी सुरू करू शकता.